shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ पौर्णिमेचे विशिष्ट वेगळेच आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित आहे. माघ पौर्णिमेला विवाहासाठी खूप शुभ मानले जाते. या तिथीमध्ये जर आपण गृहप्रवेश केला तर तो देखील खूप शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण गंगा स्नान केले तर आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होताच होताच, पण त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्ती देखील होते. माघ पौर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होतं. माघ पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय होणार आहे. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अखंड प्र लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होईल. पण उदयतिथीनुसार माघ महिन्याची पौर्णिमा जी आहे ती चोवीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. आपण माघ पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जे आहे माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. ही पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचा आहे, ज्यामुळे तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा जेव्हा आपण मांगलिक कार्यामध्ये उपयोग करतो त्यामध्ये आंबा हे फळ आपण आवर्जून घेतो. आंब्याच्या लाकडापासून आपण समिधा तयार करतो आणि त्या वैदिक काळापासून जे आहेत वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वापरल्यामुळे जे आहे वातावरण शुद्धी करण्याचं काम करतं आणि त्यामुळे जे आहे सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह वाढतो.
आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यामध्ये वापर केला जातो. आंब्यांच्या पानाशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण देखील मानली जाते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा घराच्या आत प्रवेश करू शकत नाही. यज्ञवेदी सजवण्यासाठी आंब्यांच्या पानांचा वापर हा केला जातो. यासोबतच मंडप सजवण्यासाठीही आंब्यांच्या पानांचा वापर हा केला जातो. पूजेच्या वेळेस मंत्रोच्चार करताना आंब्यांच्या पानानेच आचमन क्रियाही केली जाते आणि म्हणूनच आंब्यांची पानं ही शुभतेचं प्रतीक देखील मानलं जातं. आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना जर आपण आंबा आणि आंब्यांची पानं वापरली तर तिथे हनुमानाची विशेष कृपा राहते. असं म्हटलं जातं की त्या ठिकाणी नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडत नाही. त्याचबरोबर कोणतीही वाईट शक्ती शुभ कार्यामध्ये अडथळे देखील आणू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक कार्यामध्ये सफलताही मिळत असते. त्याचबरोबर आंब्यांच्या पानांना महादेवांनी आशीर्वाद दिला होता की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून उपाय केले जातील किंवा आंब्यांच्या पानांचा वापर केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होत असतो. आणि उद्या आहे माघ महिन्यातली पौर्णिमा आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं, लवकर उठून स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर जी आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करून श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि त्यानंतर कोणताही उपाय करायला आपल्याला सुरुवातही करायची आहे. आपल्याला काय करायचं, आंब्यांची पानं घरी घेऊन यायची आहेत. आपल्याला पाच, सात, अकरा ह्या क्रमामध्ये तुम्हाला जेवढी घेऊन यायची असेल तेवढी तुम्ही आंब्याची पानंही घेऊन ये-, येऊ शकतात. आता जर तुम्ही अकरा आंब्याची पानं घेऊन येणार असतील तर ती व्यवस्थित तुम्हाला पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजे, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही आंब्याची पानं आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला त्यांना स्वच्छ धुवायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला एक एक हळदीने टिपका हा लावायचा आहे. आंब्यांच्या पानावर हळदीचा टिपका लावल्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो. तर ह्या अकरा आंब्यांच्या पानापासून आपल्याला एक त-, तोरण हे तयार करायचं आहे. सगळ्यात पहिला उद्या पौर्णिमा आहे तर उद्यासुद्धा आपल्याला आपल्या उंबरठ्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपला मुख्य प्रवेशद्वारसुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर जे हे तोरण जे आपण अकरा पानांचं तयार केलेलं आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे.
आपल्या घरातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे प्रवेशद्वार, कारण कोणतीही चांगली गोष्ट असू दे किंवा वाईट गोष्ट असू दे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच आपल्या घरामध्ये येत असते. आणि म्हणूनच कोणतीही वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मकता, त्याचबरोबर अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश नाही केली पाहिजे, त्याकरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे जे आपल्या घरामध्ये फक्त आणि फक्त माता लक्ष्मीचा प्रवेश होणार आहे. कारण आंब्यांच्या पानांना महादेवांनी वरदान दिलं होतं की जो पण आंब्यांच्या पानांचं तोरण किंवा आंब्यांच्या पानांपासून उपाय करेल त्याच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसणार आहे, दारिद्र्य राहणार नाही. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं त्या घरामध्ये नेहमी धन, ते घर जे आहे ते धन धान्याने सुख समृद्धीने नांदलेलं असतं. आणि म्हणूनच जे आहे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी ह्या आंब्यांच्या पानांचा तोरणाचा जो उपाय आहे तो करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.